पोलीस निरीक्षक आदरणीय साळेसाहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी मंडळाच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. त्यांच्या समवेत त्यांचे सहकारी अर्थात हर्षल हर्षल हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत. आपलं मंडळाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर नागावचं लाडकं युवा नेतृत्व अर्थात जिथे सामने असतील त्या ठिकाणी आपली एक आगळी वेगळी ओळख ज्यांची आहे ते सन्माननीय निखिलजी मयेकर, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत नागाव यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठाकडे चालायचं आहे.
सव्वीस बावीस, सॉरी माफ करा. त्या ठिकाणी इथे मात्र निदान रेषेचा अवलंब करत असताना आपण पाहतोय, ज्यामध्ये वंश फायटर्स संघानं मात्र त्या ठिकाणी निदान रेषेचा अवलंब केलेला आपण पाहिला. सुंदर बोनस प्लस पॉईंट मात्र या ठिकाणी पंचांच्या माध्यमातून देण्यात आला. गुणांची मात्र या ठिकाणी कधी गुण वाढतात कधी गुण कमी होतात, असा खेळ मात्र मैदान क्रमांक एक वर मात्र रंगतोय, ज्यामध्ये आपल्याला V L B sports versus Vansh fighters या दोन संघांचा खेळ मात्र अप्रतिम खेळ त्या ठिकाणी पाहतोय. सत्तावीस चोवीस पुन्हा एकदा निदान रेषेचा अवलंब त्या ठिकाणी व्ही एल बी स्पोर्ट्स या संघाच्या माध्यमातून मात्र मात्र करण्यात आला. सत्तावीस गुण आहेत आणि चोवीस गुण आहेत. इथे मात्र चढाईपटू मैदानाच्या हीच ती धरपकड आणि हाच त्या खेळातील एक दिमागदारपणा आपल्याला पाहायला मिळतोय. नेतृत्व कशा पद्धतीनं करायचं, इथे मात्र संयमाचे वाहन मात्र तुटत असताना आपण पाहतोय. इथे पाहायचं आहे मैदान क्रमांक एक वर अतिशय रंगतदार सामना, मनमोहक सामना, इम्प्रेसिव्ह सामना मैदान क्रमांक एक वर आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं आजच्या दिवसातील एक जबरदस्त सामना आपण सातत्याने या ठिकाणी पाहतोय. अठरा एकोणीस वीस पासून मात्र त्या ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे आणि अशा या रस्सीखेच मध्ये कोणता संघ मात्र पुढे जाणार हे देखील पाहण्याजोगं आहे. सत्तावीस सव्वीस असा गुणफलक मात्र मैदान क्रमांक एक वर आपण पाहतोय. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना आपण पाहतोय KARNALA sports Panvel versus Dattatray sports Panvel. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी दुसऱ्या फेरीचा सामना असेल. पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भिल्लेश्वर किहीम. आपण तयार राहा, आपल्यासाठी फर्स्ट कॉल असेल. पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भिल्लेश्वर किहीम आपल्यासाठी पहिला पुकार मैदान क्रमांक दोन साठी. मैदान
धन्यवाद संजय सर. आपल्या मधुरवाणीनं या ठिकाणी आपण अतिशय सुंदरपणे आपलं समालोचन या कबड्डीचं करताय. प्रत्येक रसिक मनाला आता रसिक मनाचा अर्थात कबड्डी रसिकांचं ठाव घेणारा, मनाचा ठाव घेणारा हा सामना, क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा हा सामना या ठिकाणी आपण पाहिलात. आपलाच V L B sports versus Vansh fighters. खरोखर एक अतिशय दिलखेचक अशी अशी हा सामन्याचे क्षण या ठिकाणी आपण अनुभवलेत. मित्रांनो, ह्या सामन्याची रंगत थोड्या वेळाने अशीच वाढत वाढत जाणार आहे, परंतु या आगळ्या वेगळ्या अशा स्पर्धेसाठी आमचे अनेक मान्यवर या स्पर्धेसाठी आशीर्वाद देण्यासाठी म्हणून आलेत. भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजिन रायगडा. अर्थात ज्या रायगडाला कबड्डीची पंढरी म्हणून ओळखले जाते, रायगडाच्या प्रत्येक गावामध्ये या कबड्डीचा घुमारा घुमतो, पण आमच्याकडे मात्र अलिबागला अतिशय सुंदर असलेला हा समुद्र किनारा, या समुद्र किनाऱ्याची आम्ही माणसं अर्थात शाळ्यासारखी गोड माणसं, बाहेरून जरी कडक दिसत असलो तरी आतून नारळाच्या पाण्यासारखी असलेली आमची ही माणसं या समुद्राच्या अथांग समुद्राची आपली ज्या लाटा असतात त्याच्यासारखे आम्ही अथांग माणसं, अर्थात कुठल्याही माणसानं कसं असावं तर समुद्रासारखं असावं असं आम्ही मानणारी लोक, भरतीचा माज नाही आणि ओटीची लाज नाही अशी आम्ही ही माणसं या ठिकाणी आमच्या या चिंतामणी क्रीडा मंडळाच्या वतीने एक अतिशय भव्य दिव्य अशी ही पहिल्यांदाच लीग या ठिकाणी आयोजित केली. एक उदंड प्रतिसाद, प्रेक्षकांचा तर उदंड प्रतिसाद आहे. मला वाटतं आमच्या युट्यूबच्या माध्यमातून पंचेचाळीस ते पंचावन्न हजाराच्या वरती व्ह्यूज या स्पर्धेला लाभतायत. आपल्याला कल्पना असेल की या स्पर्धेचं, बनकर साहेब आपल्याला विनंती आहे आपण वरती चालायचं, व्यासपीठाकडे चला आपण दोन्ही अमृतदादा आणि विष्णुदादा आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठाकडे चालायचंय.
पिंपळे सर फक्त एक मिनिट. चला मैदान क्रमांक एक साठी या ठिकाणी third call Sadikle big bulls versus S S K warriors. आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्या. Sadikle big bulls versus S S K warriors, आपण मैदान क्रमांक एक चा लगेचच ताबा घ्यायचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आशिष पवार, परेश ठाकूर, रुपेश पाटील आपल्या सर्वांना विनंती आहे आपण व्यासपीठाकडे चालायचंय. कर्तृत्ववान माणसाचा अर्थात कर्तृत्ववान नेतृत्व यांचा आपल्याला या ठिकाणी सन्मान करायचा. मी विनंती करतो आपण व्यासपीठाकडे चला. रोहन ठाकूर, रोहन ठाकूर, परेश ठाकूर, रुपेश पाटील, आशिष पवार आपल्या शुभ हस्ते. शशीबाई गुरव आपल्याला सुद्धा विनंती आहे. नाना पाटील आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण चला. <clears throat> मित्रांनो, अवधूत वाघ, आपण राजकीय लोक जी असतात ती अशा एका कर्तृत्ववान नेतृत्वाला कधी विसरत नाहीत, कारण आपल्या मधुर वाणीने नव्हे तर एका वाघ साहेब पाच मिनिटं बसा जरा, तुमचा सत्कार करतोय मग तुम्ही नो नो बसा ना तुम्ही एक दोन मिनिटं बसा ना, तुमचा सत्कार करतोय, बसा बसा दोन मिनिटं.
सर फक्त एक मिनिट. मैदान क्रमांक एक साठी सादिकले big bulls versus S S K warriors या संघ संघासाठी सरपंच म्हणून अरुण पाटील सर, पंच कल्पेश झेमसे, अच्युत पाटील, गुणलेखक उल्हास पाटील, थर्ड रेड गुणलेखक लीलाधर पाटील, सहगुणलेखक बाळाराम तळे, रमेश पाटील आणि बजर गुणलेखक श्रीकांत पाटील. पुन्हा एकदा लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक साठी सामनाधिकारी सरपंच म्हणून अरुण पाटील, पंच कल्पेश झेमसे, अच्युत पाटील, गुणलेखक उल्हास पाटील, थर्ड रेड गुणलेखक लीलाधर पाटील, सहगुणलेखक बाळाराम तळे, रमेश पाटील आणि बजर गुणलेखक श्रीकांत पाटील. आपण लगेचच मैदानाकडे चला. धन्यवाद.
धन्यवाद संजय सर. एका कर्तृत्ववान माणसाचा आपल्याला या ठिकाणी सन्मान करायचा, सत्कार करायचा. मी परेश ठाकूर आणि आपल्या सर्व टीमला विनंती करतो. रोहन ठाकूर. मित्रांनो, अवधूत वाघ नाव हे अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांना माहीत नाही अशी माणसं विरळ असतील, पण एक राजकारणी चेहरा म्हणून नव्हे, एका बलाढ्य पक्षाचा पक्षप्रवक्ता म्हणून अनेक माणसांच्या हृदयाच्या प्रत्येक याचा वेध घेणारा हा माणूस खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्हाला आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेत. आज या ठिकाणी या स्पर्धेला आशीर्वाद देण्यासाठी म्हणून लाभलेत. मित्रांनो, आपल्याला कल्पना असेल की कल्पना नसेल म्हणून मी सांगतो, अवधूत वाघ साहेब हे व्यवसायाने एक अतिशय उद्योगपती म्हणून त्यांची हे असली तरी प्रचंड मोठ्या राजकारणाची त्यांच्यावरती धुरा आहे. समर्थपणे पेलणारं हे मोठं महनीय व्यक्तिमत्व. अर्थात कर्तृत्ववान माणसं थांबली, थकली, हरली तर काही देऊ नका, पाठीवर फक्त हात देऊन लढ म्हणा. वाघसाहेब, आपल्याला मी विनंती करतो, आमच्या गावचे माजी सरपंच निखिल दादा मयेकर, रुपेश पाटील आणि आमच्या मंडळाचे परेश ठाकूर, आपल्याला विनंती आहे, अशा कर्तृत्ववान नेतृत्वाचा आपण या ठिकाणी मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करायचा आहे, त्यांचा सत्कार करायचा आहे. परेशजी, निखिलजी आणि रुपेश, आपल्याला विनंती आहे. अप्पा, आपण पण चालायचं या. अशोक दादा गुरव, धन्यवाद. एक अतिशय कर्तृत्व मी हक्काने ज्याला मा फोन करतो, कुठलाही कायदेशीर काम असेल तर ज्याला मी हक्काने फोन करतो, आमचे गाईड आहेत, फिलॉसॉफर आहेत, जे जे काही असेल, मुंबईमध्ये वकील म्हणून अतिशय प्रसिद्ध असलेले आणि एका एका राजकीय पक्षाचे मुंबईचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले सन्माननीय ॲडव्होकेट कमलाकरजी दळवी साहेब यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. मी विनंती करतो आप्पा, आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. परेश ठाकूर, निखिल दादा, कुठलंही पोलीस स्टेशन असेल, आपला कॉल गेल्या क्षणी आपण इथून तिथे पोहोचेपर्यंत सर्व व्यवस्था करणारा आमचा हक्काचा मित्र ॲडव्होकेट कमलाकर दळवी साहेब, आपण या ठिकाणी आलात, आम्हाला कृतकृत्य केलं, धन्यवाद. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, अर्थात पोलीस दलामध्ये कार्यरत असताना माणसातला माणूस कसा असावा एक अतिशय चांगलं उदाहरण जे आपल्याला देतात ते आमचे आदरणीय किशोर साळे साहेब. अलिबाग पोलीस स्टेशनला ते आता सध्या निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत, परंतु आपल्याला माहिती असेल वर्षा बंगल्यावरती अर्थात आपले माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची संपूर्ण सुरक्षा व्यवस्था ज्यांनी समर्थ खांद्यावरती पेलवली ते आपले किशोर साळे साहेबांसाठी मित्रांनो एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पोलीस स्टेशनचे परेशजी आपल्याला विनंती आहे, निखिलजी आपण सुद्धा शाल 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 वेगळी घे परेश, शाल वेगळी घे. पटातील चित्र आणि नाटकातील पात्र कधी खरे नसतात, खरे असतात ते फक्त आणि फक्त आपले सच्चे मित्र. असा या सच्च्या मित्रांचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही सन्मान सत्कार केला. आम्ही समस्त नागावकरांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी सन्मानित केलं. मी सर्वांना सर्वांच्या वतीने आपल्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तर त्याचबरोबर आमचं लाडकं नेतृत्व अर्थात नागाव गावची सरपंच पदाची आशिष मी आशिष पवार आपल्याला विनंती करतो, आपण आदरणीय नंदुशेठ मयेकर यांना या ठिकाणी मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करायचंय, सत्कार करायचा आहे. हा भरार वाहे वारा या लाटा उसळून येती, या सर्वांना पार करून.
मित्रांनो, आमच्या ज्या ज्या वेळेस कबड्डीच्या स्पर्धा असतात त्या स्पर्धेला म्हणजे आपल्याला कल्पना असेल, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. निखिलला कधीही हाक मारा, बक्षिसाची रक्कम सदोदित तयार असते. असं एक या वर्षीचं पण आम्हाला पहिल्या नंबरचं बक्षीस देऊन ज्यांनी उपकृत केलं ते निखिल दादा मयेकर आपल्या मंडळाच्या वतीने आणि या व्यावसायिक लीगच्या निमित्तानं आपण या स्पर्धेसाठी आलात, मंडळाच्या वतीने आपल्याला शतशः धन्यवाद. तर आमचे दुसरे मित्र शौकीनजी राणे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. विनंती करतो परेश ठाकूर, शौकीनदादा राणे यांना सुद्धा या ठिकाणी आपण सन्मानित सत्कार करायचा आहे.
आदरणीय राजूदादा ठाकूर, विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थान बनवायचं आहे. आदरणीय राजूदादा ठाकूर, विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थान बनवायचं आहे.
परेशजी, या स्पर्धेच्या निमित्तानं मित्रांनो आपण पाहिलंय अनेक वेगवेगळ्या योजना या मंडळाच्या माध्यमातून आल्या आहेत. वाघसाहेब आणि साळेसाहेब आपल्यासाठी, दळवी साहेब आपल्याला कदाचित कल्पना आहे इकडे हे मंडळ या बाजूला एक निसर्गाच्या कुशीत वसलेलं सुंदर गाव म्हणजे आमचं नागाव गाव. समुद्र किनाऱ्यावरती असलेलं समुद्राचं भरभरून वरदान ज्या गावाला आमच्या मिळालं ते आमचं नागाव गाव. खऱ्या अर्थानं आम्ही कष्टकरी जनता, पण या जनतेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आमचा टुरिस्टचा व्यवसाय, टुरिस्ट म्हणजे व्यावसायिक, माफ करा, पर्यटनाचा व्यवसाय हा भरभरून या गावामध्ये आला. भरभरून आम्हाला निसर्गाने दान दिलं आणि पर्यटक असलेल्या आमच्या ठाणे असेल, पनवेल असेल, मुंबई, नाशिक इत्यादी ठिकाणून आमचे पर्यटक या ठिकाणी येतात. याच्या शेजारी, या ग्राउंडच्या शेजारी असलेली जी व्यायामशाळा आहे साहेब, आपल्याला कल्पना आहे या चिंतामणी क्रीडा मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि चिंतामणी मित्रमंडळाच्या कबड्डीपटूंनी रक्ताचं पाणी केलं. अनेक रायगड जिल्ह्यातली मानांकित आणि नामांकित असलेल्या या स्पर्धांमध्ये प्रथम पारितोषिक मिळवलं किंवा बक्षिसं मिळवली आणि ही बक्षिसाची जी रक्कम आहे त्या रकमेतून आमची ही व्यायामशाळा त्यांनी उभी केली मंडळाच्या कार्यकर्त्यांची. म्हणून मी नेहमी सांगतो की ताकद कार्यकर्त्यांची काय असते हे चिंतामणी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. चिंतामणीच्या खरोखर सर्व कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आमचे मित्र अमृतदादा पे हर्षल हर्षल दादा, मी रोहन ठाकूर आपल्याला विनंती करतो, हर्षल हर्षल दादा यांना या ठिकाणी आपण सन्मानित करायचं आहे. मित्रांनो, पोलीस स्टेशनला कुठलंही काम असेल, छोटं छोटं काम असतं, आम्ही आपली साधी माणसं आहोत, अतिशय छोटं काम असतं, पण हर्षल दादांना आम्ही फोन केला तर काम मात्र दुसऱ्या क्षणाला होतं, कारण आपल्याला नेतृत्व मिळतंय ते साळेसाहेबांसारखं. साळेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अतिशय चांगलं कार्यरत या ठिकाणी अलिबाग पोलीस स्टेशनला, धन्यवाद. तर आमच्या गावचे पोलीस पाटील संजयजी पाटील यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानित करण्याची मी विनंती करतो. परेश दादा. मित्रांनो, आत्ताच या ठिकाणी आपण व्ही एल बी स्पोर्ट्सचे मालक अर्थात आमचे मार्गदर्शक म्हणून ज्यांची भूमिका जे पार पाडतात ते विष्णुदादा बांदकर, सरकारी वकील, माफ करा, सरकारी खात्यातून आत्ताच मागच्या वर्षी निवृत्त झाले, पण कबड्डी हा त्यांचा अतिशय आवडता खेळ. लहानपणापासून कबड्डीवरती नितांत प्रेम. जिथे कबड्डी असेल म्हणजे विष्णुदादा त्या ठिकाणी नाही आहेत असं समीकरण जोडलेलं असतं. विष्णुदादा आणि कबड्डी हे एक समीकरण जोडलंय. त्यांच्या संघामध्ये या अलिबाग तालुक्यातला, या रायगड जिल्ह्यातला प्रो कबड्डीचा पहिला स्टार हा त्यांच्या संघाने म्हणजे आमच्या गावातलाच, आमच्या रायवाडीतलाच केदारलालच्या माध्यमातून दिला आणि त्याचं नेतृत्व केलं ते विष्णुदादा बांदकर यांनी. आऊसारखा एक दुसरा एक खेळाडू जो महाराष्ट्राचा कर्णधार म्हणून झाला विष्णुदादा बांदकर यांच्या संघातली. खरोखर एक दैदिप्यमान व्यक्तिमत्व यंदाच्याच वर्षी आपण आपलं निवृत्तीचं जीवन या ठिकाणी सुखकर आपल्याला हो ही एकविरा चरणी मी प्रार्थना करतो. मी पुन्हा एकदा विनंती करतो, आपण विष्णुदादा बांदकर यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे, त्यांचा सत्कार करायचा आहे. राजू काका ठाकूर आपल्याला विनंती, आपण विष्णुदादा बांदकर यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. पुढे
मैदान क्रमांक एक साठी आपण पहिला पुकार देतोय. सुमती वॉरियर्स वर्सेस साईलीला कन्स्ट्रक्शन. मैदान क्रमांक एक साठी पहिला पुकार सुमती वॉरियर्स वर्सेस साईलीला कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी पहिला पुकार. तर मैदान क्रमांक दोन साठी चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना असेल पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भिल्लेश्वर किहीम.
सर
आपण देखील तयार राहा. पिंपळे.
सर धन्यवाद. ते एक मित्रांनो, प्रत्येक कबड्डी रसिकांना एक अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट. आत्ताच आपण या ठिकाणी अजिंक्य कापरेसारखा प्रो कबड्डीचा एक स्टार खेळाडू या ठिकाणी येऊन गेला, आपल्याला आशीर्वाद दिला. तर त्यांच्याच तोलामोलाचे अर्थात इंटरनॅशनल कबड्डीचे आमचे पंच म्हणून कार्यरत असलेले सन्माननीय शिरोडकर साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण आमच्या मंडळाच्या वतीने सत्कार स्वीकारायचा आहे. मी अवधूत वाघ साहेब आपल्याला विनंती करतो, आपण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कबड्डीपटू आणि पंच म्हणून कार्यरत असलेले जितेश शिरोडकर यांना आपण या ठिकाणी सन्मानित करायचं आहे.
आपण मित्रांनो प्रो कबड्डीच्या माध्यमातून शिरोडकर पंच यांना पाहिलं नसेल असा कबड्डीपटू विरोळाचा आहे. आपल्या चिंतामणी क्रीडा मंडळाच्या वतीने आम्हाला आपल्याला आपल्या भावी आयुष्यासाठी मी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. व्यवसायाने कोळी म्हणजे अर्थात आमच्या समुद्रावरती ज्यांचं नितांत प्रेम आहे, समुद्रातला म्हावरा काढत असताना आपण प्रेम मात्र गावकऱ्यांवरती करतो, असे ज्यांच्या नावातच मुळात अमृत आहे असे आमचे अमृतदादा पेरेकर, पेरेकर काका म्हणून आम्ही ज्यांना ओळखतो, आपल्याला सुद्धा या ठिकाणी सन्मानित करण्याची रोहन दादा, अतुल, आपण त्यांना सन्मानित करायचं. परेश ठाकूर, परेश ठाकूर आपल्याला विनंती आहे. कोण राहिलं तिकडे? मित्रांनो, आपल्याला बुजुर्ग व्यक्ती कशा असतात तर आशीर्वाद देण्यासाठी खंबीरपणे आपल्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या काही व्यक्ती असतात. एक महनीय व्यक्तिमत्व असं आहे राहुल मामा. राहुल मामा म्हणून आम्ही ज्यांना ओळखतो, कृपया पुढे यायचं आहे. साळे सर, साळे साहेब आपल्याला विनंती आहे, आपण आमच्या एका ज्येष्ठ नागरिकाचा या ठिकाणी आपण सन्मान सत्कार करायचा आहे. परेश येतं ना उभे? आमच्या मंडळाच्या पाठीशी नेहमी एक आशीर्वाद रूपी हात ज्यांचा असतो आणि आम्ही जेव्हा जेव्हापासून या नागाव हायस्कूलमध्ये शिकतोय तेव्हापासून आमच्यावरती पुत्रवत प्रेम करणारे हे राहुल मामा आज या ठिकाणी कबड्डीचा आनंद आस्वाद लुटत आहेत. आमचे गावकरी आहेत, आमचे पाठीराखे आहेत. मी साळेसाहेब आपल्याला विनंती करतो, राहुल मामांचा या ठिकाणी यथोचित स्वागत सत्कार करायचा आहे. धन्यवाद राहुल मामा, धन्यवाद साळेसाहेब. पुढील समालोचनासाठी मी सचिन दादा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सचिन मोरकर साहेब आपल्याला सुद्धा विनंती आहे. दळवी साहेब आपण जितेन शिरोडकर साहेबांच्या समवेत त्यांचे सहकारी म्हणून या ठिकाणी आलेले, मी दळवी साहेब आपल्याला विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे, त्यांचा सत्कार करायचा आहे.
स्कूलचा संदीप सर.
अतुल. मित्रांनो, खरं तर शिक्षकाजवळ दोनच रंग असतात, एक पांढरा खडू असतो आणि एक काळा फळा. पण या दोन रंगांनी अनेकांच्या जीवन जीवनामध्ये रंग भरण्याची ताकद ज्यांच्याकडे आहे त्या आमच्या जे एस डब्ल्यू कंपनीच्या मध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असलेले आदरणीय संदीप सर यांना सुद्धा या ठिकाणी सन्मानित करण्याची मी विनंती करतो. संदीप सर, आपण परेश ठाकूर, आपण विनंती आहे, आपण त्यांना सन्मानित करायचं आहे. धन्यवाद. या मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान सत्कार झाला. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू आणि आजच्या युगाची प्र प्रगती तू. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आजच्या या महिला कबड्डी सामन्यासाठी आलेल्या सर्व महिला भगिनींना मी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो आणि ओव्हर टू संजय सर, आपण कॉमेंट्री चालू करायची आहे. धन्यवाद.
धन्यवाद पिंपळे सर. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक साठी आपण सेकंड कॉल देतोय. सुमती वॉरियर्स वर्सेस साईलीला कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी दुसरा पुकार असेल आणि मैदान क्रमांक दोन साठी सुद्धा दुसरा पुकार असेल. पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भिल्लेश्वर किहीम. मैदान क्रमांक दोन साठी पनवेल स्पोर्ट्स पनवेल भिल्लेश्वर किहीम दुसरा पुकार आणि मैदान क्रमांक एक साठी दुसरा पुकार असेल सुमती वॉरियर्स वर्सेस साईलीला कन्स्ट्रक्शन. ह्या चारही संघानं आपण तयार राहायचं आहे. चालू सामना आपण मैदान क्रमांक एक साठी पाहतोय. Sadikle big bulls versus S S K warriors. Sadikle big bulls versus S S K warriors हा सामना मात्र त्या ठिकाणी आपण सुरू असताना पाहतोय. आता मात्र एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण पाहिलं सादिकले बिग बुल्स या संघामध्ये. संघमालक म्हणून त्या ठिकाणी राजेश सादिकले, कर्णधार महेश कोळी आहेत आणि प्रशिक्षक नंदा मिसाळ. तर एस एस के वॉरियर्स संघाचे संघमालक शुभम नागलेकर, कर्णधार भावेश भोईर, प्रशिक्षक किरण गरत, व्यवस्थापक शुभम नाईक आणि इकडे व्यवस्थापक जितू धळे. असे या ठिकाणी कबड्डी क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं नामांकित असणारी सर्व क्रीडापटू, माजी क्रीडापटू ही संघाच्या मागे मात्र एक आधारस्तंभ म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत, मार्गदर्शक म्हणून त्या म्हणून त्या ठिकाणी कार्यरत. आता मात्र प्रणव इंदोळकर.
H S S S K warriors या संघाकडून प्रणव इंदुलकर मात्र त्या ठिकाणी चढाईसाठी गेला होता आणि त्याला प्रत्युत्तर राज पाटील. राज पाटील हा देखील रायगड जिल्ह्यातील नामांकित चढाईपटू आहे. चार अकरा असा गुणफलक सध्या तरी आपण पाहतोय. काहीशा गुणांची आघाडी मात्र त्या ठिकाणी सादिकले बिग बुल्स या संघाकडे आहे आणि पिछाडीवर असणारा संघ म्हणजेच एस एस के वॉरियर्स हा संघ मात्र काहीशा गुणांनी त्या ठिकाणी आपण पिछाडीवर असताना पाहतोय. राज मात्र चढाईसाठी येतोय. पाहायचा आहे पुढील खेळ कशा पद्धतीने या ठिकाणी ह्या मैदानावर मात्र सादर करणार. रसिक प्रेक्षक देखील हळूहळू या स्पर्धेसाठी मात्र वाढत असताना आपण पाहतोय. तिकडे चौदा सत्तावीस एक मोठी गुणांची मालिका मैदान क्रमांक दोन वर देखील आपण पाहतोय. या दोन संघांमध्ये त्या ठिकाणी KARNALA SPORTS PANVEL versus Dattatray sports Panvel, म्हणजेच पनवेल वर्सेस पनवेल असा एकाच एकाच तालुक्यातील त्या ठिकाणी दोन संघ मात्र एकमेकांसमोर लढत असताना पाहतोय, खेळत असताना पाहतोय. मात्र निकाल कशा पद्धतीनं या ठिकाणी येणार, कोण जिंकणार आणि कोण मात्र पराभूत होणार. महिलांसाठी या ठिकाणी प्रत्येक संघासाठी प्रवास भत्ता देखील मंडळाच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता मात्र प्रेषित बोरकर मैदान क्रमांक एक साठी एक उंचवर आणि कबड्डीसाठी साजेशी शरीरयष्टी ज्यांना धारण केली असा प्रेषित बोरकर मात्र रिक्त हस्ते परततोय. रायगड जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून या ठिकाणी खेळाडू मात्र या एका मैदानावर, एका व्यासपीठावर या ठिकाणी आपला खेळ मात्र रसिक मनासमोर मांडत आहेत. आणि मैदान क्रमांक दोनचा सामना मात्र त्या ठिकाणी संपलेला आपण पाहतोय. मैदान क्रमांक दोन वर KARNALA SPORTS PANVEL versus Dattatray sports Panvel हा सामना मात्र सुरू होता. त्या ठिकाणी यायचा आहे आपल्यासाठी थर्ड कॉल आहे पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भिल्लेश्वर किहीम. आपण चला आपल्यासाठी तिसरा आणि फायनल पुकार पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भिल्लेश्वर.